गावठी बोलल्यानंतर मला म्हणायचे की अरे गावठी, पण आज त्या भाषेचा मला गर्व आहे की ते भाषा मला इतरांपेक्षा वेगळं करते. तो मला म्हणजे खूप सारा वाईट बोलला की तो म्हणला तू 2 वर्ष झालं यूट्यूब करतोय, तुझे 2000 तरी सबस्क्रायबर झाले का? त्यांनी मला शिवी वगैरे पण दिली. शेती करून मी नाटकाला यायचो, पण 17, 18, 19, 20 मला रोल मिळाला नाही. एक वेळ अशी होती की मला माझ्या भाषेमुळं मला म्हणायचे की तू अभिनेता होऊ शकत नाही, तुझी भाषा खूप गावठी आहे किंवा तू गावाकडून आलाय त्याच्यामुळे तू नीट बोलू पण शकत नाही, तू अभिनेता कसा व्हायचा किंवा तू ॲक्टिंग कशी करायचा. पण अशी वेळ आलेली आहे की मी स्वतःची ओळख निर्माण केली आहे, म्हणजे इन्स्टाच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून. आणि आज भारी वाटतंय की माझ्या भाषेमुळं असं असतं की गावठी बोलल्यानंतर मला म्हणायचे की अरे गावठी, पण आज त्या भाषेचा मला गर्व आहे की ते भाषा मला इतरांपेक्षा वेगळं करते. नमस्कार, माझं नाव ऋषिकेश नारायण हराळ, मी नगरचा आहे. मी नगरपासून 30 किलोमीटरवर माझं गाव आहे गुंडेगाव. तिथं माझं 12वीपर्यंत शिक्षण झालं. शिक्षणाचा माझा 36 आकडा होता पहिल्यापासून, म्हणजे दर लेक्चरला मी मार खाणार म्हणजे खाणार असं फिक्स असायचं. विषय बदलायचे पण माझी वही तेच राहायची, म्हणजे कोणता विषय आला की माझी वही एकच राहायची, फक्त पान पलटायचं आणि त्याच्यावर लिहायचं. दर लेक्चरला मी मार खायचो म्हणजे खायचो. आणि मी खूप खोडी करायचो किंवा जर सरांनी एखादा अभ्यास सांगितला की उद्या पूर्ण करून आणायचा आहे तर मी 3 दिवस शाळेतच जात नव्हतो. मी गाया सोडायचो आणि गाया चाराय डोंगरावर निघून जायचो, मी शाळेतच येत नसायचो. मी 12वीपर्यंत शिक्षण माझ्या गावात केलं. गावाकडं असताना NSSचा कॅम्प यायचा. नगरचं जे कॉलेज होतं तिथून NSSचा कॅम्प यायचा आणि त्या कॅम्पचे मुलं गॅदरिंग करायचे, छोटंसं नाटक. म्हणजे मी 5वी 6वीला होतो तेव्हा पहिली गॅदरिंग झाली आणि नेमकी 26 जानेवारी आली होती, त्याच्यामुळं मी ती व्हिडिओ काढून ठेवली. म्हणजे मी ते नाटक पाहिलं, त्यांचं ते स्किट पाहिलं आणि मी तशीच्या तशी लिहिली आणि ती मी 26 जानेवारीला सादर केली आणि खूप हसले लोकं, मला खूप भारी वाटलं. मी ते ठरवलं की मी अभिनेताच होणार. मला फिक्स केलं होतं की मी अभिनेता होणार किंवा कलाकार होणार. तर 12वीपर्यंत माझं शिक्षण गावाकडं झाल्यामुळं गावाकडं मला घरच्यांनी मला एक जिओचा फोन घेऊन दिला होता. त्या जिओच्या फोनमध्ये मी लक्ष्मीकांत बेर्डे कसे घडले, अनासपुरे सर कसे घडले यांची बायोग्राफी बघायचो. तर मी ती बायोग्राफी पाहताना असं देण्यात आलं की ते नाटक करायचे, थिएटर करायचे. एक तर नगरपासून माझं गाव 30 किलोमीटरवर, तिथं काही संबंध नाही नाटकाचा, मला नाटक माहीत नव्हतं, स्किट माहीत नव्हतं.
कसं करायचं? मला एक जण म्हणला, तुला जर अभिनेता व्हायचं असेल तर तुला नाटक करावं लागेल. माझं फिक्स होतं, नाटक तर करायचं. मी नगरला गेलो आणि नगरला BAला ॲडमिशन घेतलं, कारण शिक्षण <laughs> मला अजिबात आवडतच नव्हतं, कारण मला काही येतच नव्हतं. मला आजसुद्धा इंग्लिश बोलता येत नाही. त्याच्यामुळे मी काय केलं की डायरेक्ट BAला ॲडमिशन घेतलं. पहिल्या लेक्चरला बसलो आणि सरांनी सांगितलं की आपल्या कॉलेजमध्ये काय काय घडतं, जसं क्रिकेट असन, फुटबॉल असन, नाटक असन. हा शब्द फिक्स केला, नाटक. लेक्चर संपलं, सरांच्या मागं गेलो आणि सरांना म्हणलं, सर तुम्ही ते नाटकाबद्दल काहीतरी बोलले होते. म्हणले सांग ना काय पाहिजे. म्हणलं सर मला नाटक करायचे आपल्या कॉलेजकडून. त्यांनी एका मुलाचा नंबर दिला. ते लेक्चर माझं शेवटचं होतं. त्याच्यानंतर कॉलेजवर मी एकदाही गेलो नाही किंवा लेक्चरला मी एकदाही बसलो नाही. मी नाटकाचा ग्रुप जॉईन केला 2017-18 रोजी. 17-18पर्यंत गावाकडे मी शेती करायचो, शेती करून मी नाटकाला यायचो. पण 17, 18, 19, 20 मला रोल मिळाला नाही. 19पर्यंत मी रोज जायचो, रोज प्रॅक्टिस करायचो. असं वाटायचं की आज रोल देतेन, उद्या रोल देतेन. मी बॅकस्टेज पूर्ण करायचो, म्हणजे सामान भरायचो, त्या कलाकारांना पाणी आणून द्यायचो, कारण मला अभिनेताच व्हायचं होतं, माझं फिक्स होतं. पण रोल नाही मिळाल्यामुळे मी फार खचलो. मग मी काय केलं, माझे गावाकडचे मित्र होते सनी सकट, ऋषी सकट, महेश ढवळे, यांना जवळ घेतलं. माझ्याकडे फोन नव्हता, माझ्याकडे लॅपटॉप नव्हतं, माझ्याकडे कॅमेरा नव्हता, पण मला यूट्यूब सुरू करायचं होतं. म्हणलं मला अभिनेता व्हायचं असेल, आपल्याला दुसरा माणूस चान्स देणार नाही, जे करायचं असेल ते आपल्यालाच करायचं असेल. मी सर्व काही यूट्यूबकडून शिकलो. मला सर्वात जास्त मदत माझ्या मित्रांनी म्हणजे हरीश कासारनी केली, की तो मला म्हणला तुला जर यूट्यूब करायचं असेल तर स्वतःच करावं लागेल. मग मला वाटायचं की एडिटिंग तो पहिलं यूट्यूब करायचा, मला वाटायचं की त्यांनी एडिटिंग करून द्यावी, पण तो म्हणला तुला जर करायचं असेल तर सर्व तुलाच करावं लागेल. माझ्याकडं घरच्यांनी मी एक किस्सा सांगतो की मी एक शेळी पाळली होती, म्हणजे करडू. त्याची मी शेळी केली आणि मी ती 10,000ला विकली आणि त्या पैशातून मी Oppo A3s phone घेतला. त्या फोनमध्ये मी शूटिंग करायचो. आजसुद्धा माझे व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूबला जाऊन पाहिले तर तिथं पॉवर डायरेक्टर असं नाव येतं, जी एडिटिंगचं ॲप होतं मोबाईलचं. मी तेव्हाच 10-10 मिनिटाचे व्हिडिओ करायचो. 19, 20, 21, 22 असे 4 वर्ष मी यूट्यूब केलं. पण यूट्यूब 300 व्ह्यूज, 200 व्ह्यूज असा चक्कर चालू होतं. आणि त्याच टायमामध्ये मी ज्या नाटकात पहिलं काम करायचो, तर यूट्यूब केल्यामुळं मी त्या पोरांकडे जात नसायचं. तर तो जो मुलगा होता तो मला म्हणजे खूप सारा वाईट बोलला, की तो म्हणला तू 2 वर्ष झालं यूट्यूब करतोय, तुझे 2000 तरी सबस्क्रायबर झाले का? त्यांनी मला शिवी वगैरे पण दिली. मी खूप खचलो. मग त्या टायमाला त्यांनी मला ग्रुपमधून काढून टाकलं. मग मी ठरवलं काहीतरी व्हावंच लागेल, आपल्याला काहीतरी करावं लागेल. मी पुन्हा यूट्यूब सुरू केलं, पण यूट्यूबमध्ये मला तेवढे व्ह्यूज नव्हते येत. आले तरी 50, 60, ते पण मित्रांच्या मोबाईलवर लावून द्यायचो की बघा माझा व्हिडिओ बघा, पण ते पण बळच बघायचे. अशी वेळ होती की आवाज कमी करायचो आणि मोबाईल लांब ठेवून द्यायचो की कुणीतरी पाहन, कुणीतरी बघन असं मला वाटायचं, पण कुणीच पाहिलं नाही. मी 2022ला पुन्हा नाटक जॉईन केलं. मी 22 आणि 23 या वर्षामध्ये maharashtraतल्या नाही तर भारतातल्या सर्वात मोठ्या स्पर्धा असतात एकांकिकेच्या, त्या केल्या. मी पुरुषोत्तम करंडक केलं, मी थेस्पो केलं, मी नगरचं महाकरंडक केलं. मी माझं नाटक लिहिलं नाना थोडं थांबा ना. हे नगरमध्ये पहिली एकांकिका स्पर्धा होती शाहू करंडक, तिथं सर्वोत्कृष्ट एकांकिका म्हणून आली. मला तिथं सर्वोत्कृष्ट लेखन म्हणून मिळालं, सर्वोत्कृष्ट अभिनेता मिळालं. म्हणजे मी 2017ला प्रवास सुरू केला होता, तो 2022ला कुठंतरी असं वाटलं की वा झालं आपलं. म्हणजे 4 ते 5 वर्ष मी फक्त थिएटर केलं. त्याच्यानंतर मी महाकरंडक केलं. महाकरंडकला माझी एकांकिका सर्वोत्कृष्ट विनोदी एकांकिका आली. म्हणजे तिथं 150 एकांकिका आल्या होत्या, त्यातून माझी सर्वोत्कृष्ट विनोदी एकांकिका आली. आत्ता 2023ला 2 अंकी राज्यनाट्य स्पर्धा असते जी maharashtra शासन भरवतं, तर मी 2 अंकी नाटक लिहिलं, तेच नाना थोडं थांबा ना, आणि ते नाटक नगर केंद्रातून 1 नंबर आलं. आणि हे सर्व काही सोपं नव्हतं. मी महाकरंडकचा प्रयोग होता, पाऊस चालला होता, त्या महाकरंडकची मी प्रॅक्टिस करत होतो. एक कुत्रं होतं, ते हातगाडीवर बसलेलं होतं. तर मी इन्स्टावर रील्स करत होतो, पण महिना 2 महिन्यातून एखादी करायचो, असं डेली करत नव्हतो. नंतर ते कुत्रं बसलेलं होतं, मी माझ्या मित्राच्या हातामध्ये मोबाईल दिला आणि त्याला म्हणलं एक व्हिडिओ काढ. तर त्याने मोबाईल ऑन केला, कुत्रं हातगाडीवर बसलं होतं. मी चालत येतो आणि त्या कुत्र्याला म्हणतो, वा भावा वा, चारचाकी घेतली, मला सांगितलं बी नाही. आणि ती व्हिडिओ माझी 4 मिलियन गेली. दर रोज माझे 5000 फॉलोअर्स वाढायचे, म्हणजे 4 दिवसात माझे 20,000 फॉलोअर्स झाले होते. मला इतकं भारी वाटलं होतं की मी 2017 पासून 2022 पर्यंत यूट्यूब केलं, पण 500, 600, 300 एवढेच व्ह्यूज आले. पण एकाच दिवसात 4 मिलियन म्हणजे 40 लाख लोकांनी पाहिलं होतं. आणि त्या व्हिडिओमुळं मला कळालं होतं की लोकांना काय पाहिजे, की मी फॅमिलीसाठी कंटेंट बनवायला लागलो की जी माझी आई पण बघू शकते, माझा भाऊ पण, आणि इतर जे फॅमिलीमध्ये आहेत ते मी व्हेज कंटेंट बनवायला लागलो. आणि माझे दर दिवसाला 5000, 6000 फॉलोअर वाढवायचे. आणि मी एका दिवसात 10 कंटेंट बनवायचो आणि व्हिडिओ इन्स्टावर अपलोड करायचो, रोज 2, कधी कधी 3, कधी कधी 4. असं म्हणता म्हणता एकाच महिन्यामध्ये माझे 1 लाख फॉलोअर कंप्लीट झाले. माझं नाटक होतं आणि नाटकाला मी फक्त एक स्टोरी टाकली होती की नाटक पाहायला या. कसं आहे, मी नगरमध्ये राहतो, नगरमध्ये नाटक पाहणारे मंडळी म्हणजे जे नाटक करतात तेच नाटक, म्हणजे 50 लोक, 60 लोक एवढेच नाटक पाहायला यायचे. माझा प्रयोग होता आणि मला माहीत नव्हतं किती लोक आलेत, काय आलेत.
माझी एंट्री होणार होती. माझी एंट्री झाली थिएटरमध्ये स्टेजवर आणि अशा शिट्ट्या, असा कल्लोळ, म्हणजे अशी एनर्जी आली. मी असं पाहिलं थिएटरमध्ये तर पूर्ण थिएटर गच झालं होतं. पायऱ्यांवर लोक बसलेले, गॅलरीत लोक बसलेले, म्हणजे सगळं गच झालं. म्हणजे अक्षरशः म्हणजे ज्या नगरमध्ये नाटक पाहायला लोक म्हणजे 50-60 येत होते, पूर्ण थिएटर गच भरलं होतं. माझी आई, माझे वडील, त्यांच्या डोळ्यात पाणी होतं की हा मुलगा जो शाळेत काय येत नाही, दिवस दिवस गाया चारायचा, डोंगरावर जाऊन शेळी पाळायचा. मी गावाकडं असताना ऊसाचा रस विकलेला आहे, मी चहा विकलेला आहे. मी ज्या शाळेत शिकायचो, माझं घर असं आणि शाळा पुढं होती, तर त्या शाळेत चहा विकायचो. मी यूट्यूबचे व्हिडिओ असे केले की मी जे कुपन येतं म्हणजे धान्य येतं ना, मी ते विकायचो. 1,500 2,000 मला भेटायचे आणि त्या पैशातून मी यूट्यूबचे व्हिडिओ करायचो. कारण मी 2020पर्यंत शेती केली, शेतीतून पैसे नाही आले. मी घरी मागू शकत नव्हतो की मला पैसे द्या, मला यूट्यूब करायची किंवा इन्स्टा करायची. मी ते कुपनाचं धान्य विकायचो आणि त्या धान्यातून येणाऱ्या पैशातून मी यूट्यूब केलं, पण ते झालं नव्हतं. पण असा दिवस आला होता की माझ्यामुळं अख्खं थिएटर गच होतं. नगरमध्ये ज्यांना नाटक माहीत नव्हतं ते नाटक पाहायला आले होते. आईबापाच्या डोळ्यात पाणी होतं. तिथंच मला माझं कळालं की हां, तू करू शकतो. मी माझं नाटक मी माझ्या गावठी भाषेमध्ये लिहिलं होतं आणि ते लोकांना आवडलं. आणि मला ह्याच्यातून एवढंच सांगायची, तुम्ही ज्या गोष्टी करताय त्या करत राहा. लोक बोलणार आहेत, चांगलं झालं तरी बोलणार, वाईट झालं तरी बोलणार. ह्याच्यातून एवढंच साध्य करा की मी जे करतोय ते योग्य आहे आणि प्रामाणिकपणे करत राहा. मला तुम्हाला ह्याच्यातून एवढंच सांगायची की मला खूप सारे लोक हिनवायचे, पण त्यांच्यापेक्षा आज मी जास्त कमवतोय. मी त्यांच्यापेक्षा जास्त फेमस झालो किंवा सोशल मीडियाचा योग्य वापर केला, मी घराघरात पोहोचलो. आज मला कुणीही ओळखतं. तर एवढंच आहे, हा गावाकडचा मुलगा जो शेती करीत होता, जो चहा विकीत होता, जो ऊसाचा रस विकीत होता, जो कुपनाच्या पैशातून यूट्यूबचे व्हिडिओ करीत होता, तो जर हे करू शकतो तर तुम्हीही करू शकता. आणि जाता जाता एवढंच सांगेन, मला जोश टॉकने इथं बोलण्याची संधी दिली, त्याच्यामुळे मी त्यांचा खूप आभारी आहे.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.